न्यूज महाराष्ट्र आवाज धारदार शस्त्राने हत्या आरोपी पोलिसांच्या ताब्यात आकोड तालुक्यातील वस्तापूर इथं मंगळवारी रात्री किरकोळ माधातून एका सव्वीस वर्षीय युवकाची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मंगेश बेहारी लाल ढिगर वयवर्ष सव्वीस आणि सेवकराम पतिराम साकुम वयवर्ष एकोणचाळीस दोघेही राहणार वस्तापूर यांच्यात गावातील बाजार परिसरात किरकोळ कारणावरून बाचाबाची झाली वादाचा स्वर अधिकच तीव्र झाल्यानं त्याचं रूपांतर झटापटीत झालं या झटापटीत सेवकरामनं मंगेशच्या पोटात धारदार शस्त्रानं वार केला गंभीर जखमी अवस्थेत मंगेशला तातडीनं अकोट ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं मात्र डॉक्टरांनी त्याला दाखल करताच मृत घोषित केले या घटनेनंतर अकोट ग्रामीण पोलिसांना तात्काळ घटनास्थळी धाव घेत आरोपीला ताब्यात घेतले पोलिसांच्या प्राथमिक तपासात दोन्ही दारूच्या नशेत असल्याचं समोर आले असून नेमका वाद कशावरून झाला याचा तपास सुरू आहे वस्तापूर गावात तणावाचं वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांमध्ये भीती पसरली आहे या घटनेचा पुढील तपास सुरू केलाय त्यांना मंगळवारी रात्री बाजारातून येताना सेवाक्रम साकून साकून यांनी टिकून येताना रस्त्यावर आडा आडवा उभा केला आणि चाकून मारफूट केलं आरण्य महाभावाचं जागावरच ठरलं पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण अंतर्गत ग्रामवस्थापूर येथे साल दिनांक चार सहा दोन हजार रोजी पूर्वीचं कलम तीनशे दोन भागविनवे वाटे एकशे तीन एक बी एन एसप्रमाणे प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे त्या गुन्ह्यातील जे आरोपी आहे साकुम आणि फिर्यादी आहे डिगर मृतक जो मंगेश डिगर आहे त्याला काल सायंकाळी त्या गावचा बाजार असल्यानंतर दोघांमध्ये वादावादी झाली वादावादीचं रूपांतर साकुम जो आहे त्याने त्याच्या पोटात चाकू मारला आणि जवळपास बऱ्यापैकी रक्तस्राव झाल्याने दवाखान्यात आणून त्याचा मृत्यू पावला आणि घटनास्थळी असलेल्या लोकांकडूनच त्या तो जो आरोपी आहे साखोम त्याला पकडण्यात आलेलं होतं किंवा धरपकडमध्ये त्यालासुद्धा मार लागलेला आहे सध्या तो ताब्यात आहे परंतु वैद्यकीय परीक्षण करून पुढील अटकेची कार्यवाही करत आहोत तसेच तपासावरचे जे नवीन कायद्यानुसार उपलब्ध असलेले साक्ष फॉरेन्सिक टीम प्रत्यक्ष दर्शी साठेदार या सर्व गोष्टीचा वापो वा, आणि त्या एक टेक्निकल तपास प्रॉपरली रन होत आहे आणि मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनात आमचे चांदक सर एस पी जिल्हा अकोला तसेच मित्तल सर तसेच आमचे जी पी ओ सर तसेच एस डी एस पी आमचे सर यांच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे पुढील तपास सुरू आहे धन्यवाद महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा